पूजेतून पडलेले फुल शुभ की अशुभ एक आध्यात्मिक सत्य नमस्कार मित्रांनो वेलकम टू माय चॅनल मित्रांनो आजच्या व्हिडिओत आपण देवाच्या मूर्तीवर किंवा फोटोवर फुल अर्पण करतो तेव्हा ते फुल अचानक खाली पडले आणि आपण ते पाहिले तर याचा काय संकेत आहे देव आपणास कोणता संकेत देत आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत हिंदू धर्मात प्रत्येक घरामध्ये दे। रोज देवपूजा केली जाते आणि ही परंपरा आजही चालू आहे आजही अनेक घरामध्ये सकाळ व संध्याकाळ देवांची पूजा न चुकता केली जाते देवाची पूजा करताना लागणाऱ्या साहित्यापैकी महत्वाचे साहित्य म्हणजे हळदी कुंकू अक्षत आणि देवांना प्रिय असणारी फुले फुलाशिवाय कुठलीही पूजा पूर्णच मानली जात नाही देवाला फुले अर्पण केल्याशिवाय आपली पूजा पूर्ण होत नाही फुलाचे दुसरे नाव आहे सुमन सुमन म्हणजे चांगले मन आपण देवाला मन आपले मन अर्पण करू शकत नाही कारण आपले मन खूप चंचल आहे म्हणून मनाच्या स्वरूपात आपण देवाला फुले अर्पण करतो फुले अर्पण केल्यामुळे देव प्रसन्न होतात आणि देवाना सुद्धा फुलं खूप प्रिय आहेत आपण मंदिरात जातो किंवा घरी पूजा करत असतो तेव्हा आपण देवाला फुले किंवा हार अर्पण करतो परंतु अनेक वेळा असे घडते की आपण देवाला हार किंवा फुलं अर्पण केलीत आणि ती अचानक खाली पडली त्यावेळी आपल्या मनात अनेक शंका येतात काही जण याला शुभ संकेत असे म्हणू पाहतात तर काही जण काहीतरी अशुभ घडणार आहे काहीतरी चुकीचे घडणार असल्याचा हा संकेत आहे असा अंदाज व्यक्त करतात पण याचा खरा अर्थ काय आहे हे जाणून घेण्याचा कुणी प्रयत्न करत नाही आणि त्याकडे दुर्लक्ष करून तिथून निघून जातात पण देवाने दिलेला संकेत असू शकतो हा संकेत शुभ आहे की अशुभ हे जाणून घेऊया याचा खरा अर्थ काय आहे आणि ते आपल्यासाठी काय सूचित करत आहे तर मित्रांनो धार्मिक मान्यतेनुसार देवाची मूर्ती किंवा फोटोवरून एखादे फुल खाली पडले असेल तर तो खूप शुभ संकेत मानला जातो हा संकेत म्हणजेच तुमची इच्छा लवकर पूर्ण होणार आहे किंवा तुमच्या जीवनात सुख समृद्धी वाढणार आहे शास्त्रात दुसरी धार्मिक मान्यता अशी आहे देवतांची मूर्ती किंवा फोटोवरून फुल पडणे म्हणजे देवाने तुमची पूजा स्वीकारलेली आहे आणि आपली पूजा सफल झालेली आहे याचा अर्थ म्हणजे तुम्हाला लवकरच एक चांगली बातमी आहे किंवा आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे धार्मिक मान्यतेनुसार एखाद्या देवांची मूर्ती किंवा फोटोवरून फुल खाली पडलेले असेल तर देवांचा आशीर्वाद मानून ते फुल आपल्या जवळ ठेवावे त्यासोबतच एक रुपयाचं नाणं आणि काही तांदूळ एका लाल कपड्यात ठेवून त्याची पोटली तयार करावी घरात पैसा ठेवतो त्या ठिकाणी किंवा आपल्या पर्स मध्ये ही पोटली ठेवली पाहिजे यामुळे आपल्या आयुष्यात कधीही आर्थिक चणचण भासणार नाही तर मित्रांनो हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करताना चंदन कुमकुम फुले हार हळद अक्षत आणि प्रसाद अर्पण केला जातो या सर्व गोष्टींचे स्वतःचेच एक धार्मिक महत्व आहे पूजा करताना अनेक वेळा देव स्वतः भक्ताला शुभ किंवा अशुभ संकेत देऊ लागतो पूजेच्या वेळी मूर्तीवरून पडणारी फुले हे चांगले लक्षण मानले गेले आहे शास्त्रानुसार देवाच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फुल खाली पडणे म्हणजे घरातून नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते पांढरी फुले बहुधा शुभतेचे प्रतीक मानले जातात सकाळची फुले सहसा नवीन सुरुवातीचे प्रतीक असतात तर संध्याकाळची फुले सहसा बंद होण्याचे प्रतीक असतात मान्यतेनुसार देवांच्या मूर्ती किंवा फोटोवरून फुल खाली पडले असेल तर तुमची पूजा देवाने स्वीकारलेली आहे आणि आपल्या पूजेने देव आपल्यावर प्रसन्न आहेत आणि याचे फळ ते लवकरात लवकर देणार आहेत असा संकेत होतो ईश्वर तुमच्या भक्तीला पाहत आहे तुम्ही देवाकडे जे मागितले आहे ती तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे त्यामुळे अशा स्थितीमध्ये तुम्हाला तुमच्या मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवले पाहिजे दुसरीकडे असे देखील मानले जाते की तुम्ही देवांच्या मूर्तीवर वाहिलेले फूल खाली पडणे हे एखादा अशुभ संकेताचे लक्षण असू शकते तुमच्यावर जर एखादे संकट येणार असेल तर तुम्हाला याबाबत सावधान करण्यासाठी म्हणून तो ईश्वराचा संकेत असतो तुम्ही जो निर्णय घेणार आहात त्या निर्णयाबाबत तुम्ही पुन्हा एकदा विचार करण्याची आवश्यकता आहे असा तो संदेश असू शकतो तर मित्रांनो देवाच्या मूर्तीवरून किंवा फोटोवरून प्रत्येक वेळी फुल पडल्यानंतर तो संकेत शुभच असेल असे सांगता येत नाही तर त्यासाठी आपण सतर्क असले पाहिजे मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवले पाहिजे शास्त्रानुसार तुम्ही देवाला वाहिलेली फुलं जर खाली पडली असेल तर ते या गोष्टीचा देखील संकेत असू शकतो की तुम्ही चुकीच्या वेळी देवपूजा करत आहात जर तुम्ही खूप उशिरा देवपूजा करत असाल अकरा बारा किंवा एकच्या नंतर तुम्ही देवपूजा करत असाल तर देव आपली पूजा स्वीकार करत नाही म्हणून देवावर फुले अर्पण केली आणि ते खाली पडले तर देव ते फूल स्वीकार करत नाही व ती पूजा सुद्धा स्वीकार करत नाही म्हणून देवपूजा सकाळी लवकरात लवकर करावी देवपूजा जेवढ्या लवकर कराल तेवढेच लवकर फळ आपणास प्राप्त होते आणि ते शुभसुद्धा असते तर मित्रांनो देवपूजा नेहमी एका निश्चित वेळी केली पाहिजे जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा मित्रांमध्ये शेअर करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा व्हिडिओ ऐकल्याबद्दल व पाहिल्याबद्दल धन्यवाद पुन्हा भेटू अशाच नवनवीन माहिती स्थापून ऐका नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद